रक्षाबंधन जवळजवळ येत आहे आणि त्यातले त्यात नंतरचं फेस्टिवल म्हणजे की जन्माष्टमीचं. मग जास्त कुठलं डिमांड असतं? यामध्ये डिमांड असते कस्टमरांची मेन्सवेअरमध्ये. पण मेन्सवेअरमध्ये कलेक्शन कुठलं की ज्याच्यात जास्त बेनिफिट आणि आपल्याला काय आहे, कस्टमर आपले जुडत असेल. या ठिकाणी तुम्हाला एवढे स्वस्तात आणि धमाकेदार कलेक्शन मिळतात. पण धमाकेदार कलेक्शन बघण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. तर ते धमाकेदार कलेक्शन असणार आहे मेन्स कुर्त्यांचं. कुर्ते तुम्ही बघू शकता या ठिकाणी काय जबरदस्त डिस्प्ले केलेले आहेत राव. मलाही खूप आवडतं, कारण इथे जे कॉन्सेप्ट आहे ना त्यातले त्यात वेगवेगळे डिझाईन्स मिळतात. हीच तुमच्यासाठी इंटरेस्टिंग गोष्ट आहे. कसं आहे, आपल्याला व्यवसाय स्टार्ट करायचं म्हटलं की सर्वांना असं वाटतं की काय कलेक्शन ठेवायचं आणि सणानिमित्त काय कलेक्शन जास्त आमचं विकलं जाईल. आता आपण पहिलं कलेक्शन बघू. यामध्ये खूपच सुंदर म्हणजे की पिवळा कलर कॉम्बिनेशनचा आपल्याला हा कुर्ता या ठिकाणी मिळालेला आहे आणि त्यातले त्यात तुम्हाला टाय पॅटर्न खूप सुंदर आणि त्यातले त्यात तुम्हाला यामध्ये सायझेस सुद्धा सर्व मिळतात. जसं तुम्ही क्वालिटी, रेंज ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन करतात ना, तर तुम्हाला प्राइस सुद्धा एकदम स्वस्तात मिळत असते आणि क्वालिटी पण खूप बेस्ट. आता याचं जे आहे ना बॉक्स पॅकेजिंग तुम्ही बघू शकता, मस्त पॅकेजिंग आहे. जर आपल्याला क्वांटिटीमध्ये डिमांड असेल ना, तर तुम्ही क्वांटिटीमध्ये सुद्धा कुर्त्यांमध्ये इथे कलेक्शन परचेस करू शकता. आणि त्यातल्या त्यात कसं असतं, मंडळ असतात ना, एक आपण म्हणतो ना मंडळांच्या हिशोबाने जे आपले मेन्स लोक असतात ते कसे असतात, 100 पीस 150 पीस असं क्वांटिटीमध्ये ते डिमांड करत असतात. तसेच तुम्हाला जर वेगवेगळे पॅटर्न वाईज जर कुर्ते हवे असतील तर तुम्ही वेगवेगळ्या पॅटर्न वाईज सुद्धा कुर्ते या ठिकाणातून घेऊन जाऊ शकता. 28, 30, 32, 34 आणि समजा एकाच साईज मध्ये जर तुम्हाला क्वांटिटीमध्ये डिमांड असेल कुर्त्यांची तरी तुम्ही इथून डिमांड पूर्ण करू शकता. फक्त 500 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला हे जे आहे फॅन्सी कुर्त्यांचं कलेक्शन मिळणार आहे. आता मी एक एक कलेक्शन तुम्हाला दाखवत चालते ना, तर तुम्ही प्रत्येक कलेक्शनचा स्क्रीनशॉट घ्या, कारण की सणानिमित्त इथे लवकरात लवकर जो स्टॉक आहे संपत असतो. खूपच लिमिटेड स्टॉक असतो, कारण लोक ऑनलाईन ऑर्डर जास्त करतात, कारण सुरत खूप लांब असल्यामुळे ते लोक येणं त्यांना पॉसिबल नाही होत, म्हणून ते लोक काय करतात की ऑनलाईन डिमांड करतात आणि ते पर्चेसिंग म्हणजे की 25,000 30,000 इन्व्हेस्टमेंट करून ते आपला व्यवसाय स्टार्ट करतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे, व्हाईट कलर मध्ये आहे आणि त्यातले त्यात तुम्हाला चिकनकारी वर्क काम याच्यात मिळणार आहे. खूप छान आहे बघा. आता याच्यामध्ये तुम्हाला 4 पॅटर्न दाखवले आहेत मी, 1, 2, 3 आणि 4, 4 इंचे पॅटर्न्स तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळे मिळणार आहेत. दुकानात आपल्याला असंच कलेक्शन ठेवायचंय, वेगळे पॅटर्न, वेगळे डिझाईन्स आणि त्यातले त्यात व्हरायटीज तुम्हाला असंख्य ठेवायची. या ठिकाणी डिस्प्ले तुम्ही बघू शकता कसे मस्त डिस्प्ले केलेला आहे की नाही. असंच तुम्हाला तुमच्या दुकानात डिस्प्ले करून ठेवायचंय, कारण first impression is the last impression. म्हणून तुम्हाला जे डिस्प्ले करायचे प्रॉपर एकदम सुंदर, म्हणजे की कस्टमर आल्या आल्या म्हटलं पाहिजे की काय जबरदस्त दुकान सजवलेलं आहे. नुसतं सजवण्यावरती नका लक्ष ठेवू, कस्टमरशी डील करण्याचं पण तुम्ही लक्षात ठेवा. जसं तुम्ही हे बघू शकता जन्माष्टमीमध्ये पण असेच कलेक्शन कुर्त्यांचे जास्त डिमांड करत असतात. जास्त जर पिवळं मागत असेल ना कस्टमर, तर तुम्ही पिवळ्याचं पण हे जे आहे हे पण कलेक्शन इथून परचेस करू शकता. प्लेन असेल किंवा वर्क मध्ये असेल बघा ज्या महिलांची डिमांड असते तशीच मेन्स लोकांची सुद्धा खूप डिमांड असते की आम्हाला याच पद्धतीने कलेक्शन हवंय आणि याच कलेक्शन वरती आमची जी मार्जिन जास्तीत जास्त मिळू शकते. जसं पिवळ्यामध्ये पण अजून एक डिझाईन तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे. तुम्हाला या ठिकाणी जे फॅन्सी खूप छानपैकी जे पॅच आहे ते दिलेलं आहे आणि फॅन्सी तुम्हाला कुर्त्याचा कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. या ठिकाणी आल्यानंतर 4, 6, 8चं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला मेन्समध्ये घ्यावं लागतं. मेन्समध्ये कुर्ताच नाही तर तुम्हाला टी शर्ट मिळतं, शर्ट मिळतं, जीन्स मिळतं, इथनिक वेअरमध्ये पण टोटल कलेक्शन आहे. व्हिडिओ कॉलने सुद्धा तुम्ही सर्वे कलेक्शन मागू शकता. व्यवसाय जर स्टार्ट करायचा असेल तर फक्त 25,000त स्टार्ट होतो. या ठिकाणी असंख्य डिझाईन्स आणि असंख्य पॅटर्न्स आहे, पण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं अजिबात शक्य नाही होत. सणानिमित्त तुम्ही आपला व्यवसाय आजच स्टार्ट करा, ते पण एका ब्रँड सोबत जोडून. तर नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. आणि व्हिडिओ आवडला ना, चला मग व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.